तर गाईस, आम्ही चाललो आहे मेलामध्ये आणि मी ट्राय करणार आहे सगळ्यात डेंजरस राईड. आणि मी छोटा आहे आणि मी एकटा जाणार आहे, एकटा. तर बघूया की मी चढू पाहतो या नाही.
चला, रात्रीचे 9:30 झालेले आहेत आणि आता आम्ही 9:30 वाजता जातोय रात्रीचे.
नाही है.
चालेल, मंथन फट्टू नाही. ठीक आहे, हां चालेल, चला.
बाजूला एक घर आहे ना.
थांब. कैसा है टैटू? कितने का? परमानेंट है ये? वो टेम्पररी रहता है, वो नहीं है, वो जो गोवा में बनाते ना. गोवा सारखं नाही, ते परमनंट आहे, मेलं तरी जाणार नाही.
त्याच्यामुळे ब्लड सप्लाय नाही करू शकत.
हा, माहिती आहे. हो, इथून हे बघ, कानातले वगैरे किती काय काय बघ. काय घेतो? नको काय?
चल चल पुढे चल म्हणतात, हात नको लावू कशाला. लाडू पण येतो इथे, लाडू वगैरे पण येतो.
मग ह्याच्यानंतर मी आहे ना पोटॅटो खाणार, पोटॅटो
हे बघ पान आहे, बघ पान. लास्टला खायचं पान. हा हे बघ, हे का पोटॅटोचं ना.
लास्ट मध्ये हा खाणार.
हे बघ लोणचं पण चांगले चांगले आहेत बघ.
अरे नंतर आता नको, नंतर यार.
लिंबूचं पण आहे, मिरचीचं पण आहे.
एवढं स्लो स्लो का चालू आहे? चला ना यार. नाही ना यार, मला यार खेळायचं यार गेम.
काय ते का ओ मंचुरियन कैसा आहे? हा तिखट आहे, तिखट आहे. हा तिखट नाही.
अरे अरे ते आता हे
हा लवकर लवकर टाक, व्यवस्थित हळूहळू टाक, काय घाई नको करू.
ए म्हणतात 10 मध्ये मग टेडी बेअर भेटतोय तो घे. नाही 36 टाक, 36 कसं टाक.
हा 3 आणि 6 टाक.
4 4 3 3 आलं.
3
3 आणि
काय माहिती किती. 1 4.
अरे आरामात टाक.
आरामात टाक ना म्हणताना, विचार करून टाक ना. काय गेम मिळू शकतो ते बघ ना आधी.
हो चल. तसं सेटच टाकते मी. चल 4 चालली पण बेटर आहे. सहा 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 ये. आणि किती होतात रे? चल, किती झाले?
किती झाले? अरे ये क्या है 24 में? दूसरा दे कुछ. वो बाल क्या क्लिप क्या दे रहे हैं? दूसरा बच्चों को यूज का देना, औरत लोगों को क्या दे रहे हैं उसको? हाँ, वो बॉटल दे, बॉटल दे.
तसंच मला पाहिजेच होतं.
हाँ,
ए, मला येत आहे त्याच्यामध्ये.
बॉटल दे दे, बॉटल दे दे. अरे वो बॉटल में जाने नहीं है कुछ. दे, दाखव इथे काय आहे त्याच्यामध्ये, एवढं पातळ आहे.
राहू दे ना. अरे, 34 मध्ये सापशिडी होत आणि हे पण होत यार. तुला टाकायला नाही आत ना.
चल आता किती डिस्टन्स खूप लांब दिलंय, बहुत लंबा दिया है डिस्टन्स, बहुत दूर का दिया है.
बॉल और उसमें हेलीकॉप्टर भी है.
नको पैसे वाया घालवायला, काहीतरी खाता येईल.
अरे होईल ना मम्मी, प्लीज.
नाही नाही, ते खूप लांब आहे बघ, लांब आहे बघ, डिस्टन्स बघ.
यार, खेळायचं का?
नाही, ते एका शॉट मध्येच आहे. चल, त्याच्यापेक्षा हे खेळ काहीतरी. नाही, ते खेळ. याच्यामध्ये बसतो ते ते बघ, ते चढायचंय ते.
हा, त्याच्यात मी पण जाणार. प्लीज यार मम्मा.
बाजू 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 बाजू, ए वयाप्रमाणे असतं काहीतरी.
कशात?
बाजू बाजू बाजू
मम्मा, दुसऱ्या ह्याच्यात कसं जाऊ?
बाजू ना बाजू.
चल ना.
कुठे काय गेम खेळायचंय?
हा हा हा, तो आहे ना, तो गोल गोल फिर. मंथन, मंथन, थांब थांब थांब, फोटो काढायचा. मंथन थांब, फोटो काढायचा. ए थांबा, 3 2 1. झाला. हे बघा आता.
मंथन उतर. मंथन, ए मंथन, कितना गोली है 50 में?
10.
इथं बघ. 10 गोळी आहेत हा.
10चे 10 मार.
नाही, 5 तुला, 5 तिला.
हा हा.
भाई, 5 इसको, 5 इसको. हा.
माझ्या तोंड सबसे जास्त ऑरेंज पडला.
हा.
कलर चूज कर, कलर. मी रेड कलर. हा होय, कलर चूज.
थांब, हळूहळू मंथन, हळूहळू खेळ. हा, फोडलं रे मंथन. व्यवस्थित नेम लाव, नेम लाव. अरे, कुछ मिलता है कि नहीं प्राइस? कुछ नहीं.
तर
व्यवस्थित व्यवस्थित. अरे, तिसरा पण फोडला मंथनने. अरे, चौथा पण फोडला मंथन.
हा बोलणार ना.
आता रिया बघूया किती फोडते.
नाही पडला.
चलो, अभी इसको दो 5. हमारे
रिया, तुला 5 फोडायचे.
रिया बघू किती फोडते. हा, फोडला.
हा, ऑरेंज ऑरेंज ऑरेंज.
हा, दोनदा फोडला रिया. गेला.
हा, आता लास्ट.
लास्ट रिया, व्यवस्थित. हा, मस्त फोडलं. झालं.
कोणती है रे? मतलब गिरते गिरी तो माचिस भी चलेगा.
खाली माचिस गिरना चाहिए, चाहे बॉक्स भी गिर जाएगा ना तो माचिस भी गिरना होना, माचिस गिरना होना.
अभी तेरे को कमाने का है तो तू ऐसे ही करेगा.
हाँ.
तेरे को कमाने का है. हाँ, गिर गया देख माचिस. अभी दे 10 रुपए का फ्रूटी.
हा. <laughs>
अरे, 50 रुपए का तिकीट और 10 रुपए का फ्रूटी दे रहा है. अरे, जरा वरती मार.
बघितलं.
वरती मार. ते बघितलं काय? ते दोन केले त्याने गाडीचं बघ.
तर आता गाडीचं.
बाजू वाले में लगा, सामने लगेगा.
ओ, बाजू वाले में तो सामने.
सामने लगेगा, बाजू वाले में लगा.
ते बघ, दो फ्रूटी मत दे, पैसा कट करके दे दे, वो नहीं चाहिए.
हा दिला.
अरे नहीं, वो ठंडी में क्या करने का है फ्रूटी?
अरे बघा.
बड़े वाले पे मारना.
नको नाही.
अरे, मारू दे ना मोठ्यावर.
नाही.
बोलो.
लास्ट तर जिंकलो.
काय जिंकलं? दोन फ्रूटी, सिर्फ फ्रूटी मिला इसको.
तर साधी आहे.
साधी आहे.
हा, हे बघ.
थांब, त्यांना 50 रुपये द्यायचेत ना. याच्यात ठेव ठेव.
मोजिटो.
कितीला आहे रे हे? थंड असेल ना? थंड असेल ना? थंड येतं ना?
नव्हतं इथं धान असतं आणि थंडच असतं.
नाही बाबा, आता थंडीच्या दिवसात कोण थंड पिणार?
कसं बसला तुम्ही?
आकाश पाळण्यात नाही गेलो रे, याला फक्त याच्यात बसले. आर्या ऐका चॅनलला आर्या भेटले. आर्या काय खाते? खा ना.
नाही, काय नाही.
का
काय नाही, आम्ही सगळेच बसलो हे का?
खा ना. नाही ते लोक घाबरते ना.
काय
खा, काय खाते ते, चल.
आजच
काय खाल्लं?
मम्मीला चक्कर आली, उलटी सारखं झालं ना, ती उलटी करते म्हणून तिला देते.
ओ.
बाय.
एक एक 80 रुपये. दोन दे, दोन. तिखट जरा कमी द्या, तिखट कमी द्या.
नाही ना, मला चालेल. त्याच्यानंतर दोन गेम खेळायचे आणि जायचे. हा, ते दोन दोन गेम तर काय तुला यार.
आता किती गेम खेळलेस बघ ना तू, काउंटिंग कर.
आता तर तीन खेळले, पाच खेळलं तर.
मग मग उद्या पण काहीतरी ठेव ना.
अरे तर दोन तर पाच
मग राहिलेच काय, सगळेच तर संपवलेस.
न्यूलिस्ट पण टाकलं.
मेयोनीज पण टाक.
तीन
हळूहळू का.
कसं खायचं चलतच
ए इथे तू इथे हो, अशी हो.
तोडायचं असतं.
तोडून तोडून खा, गरम गरम असतं ना.
तोडून तोडून नाही खात.
हा, तोडून तोडून खा. कसं आहे?
तुटत नाही, तळलेलं आहे, फ्राईड आहे.
मग ते फ्राय करतात ना चांगलं. हा, तसं नको, हातात पकडून खायचं म्हणतात. अरे असं हातात पकडून खा. अरे
गरम आहे ते, गरम
म्हणतात ती मेयोनीज सगळं लागेल त्याला. कसं लागतंय? चांगलंय? हळूहळू खा, बघ पाडशील.
माहितीये, गरम.
हा, यांचं.
व्हॅनिला व्हॅनिला याच्यात जास्त टाकलंय.
मंथनच्या हात फेस घेऊन कर.